सन्मानपत्र प्राचार्य डॉक्टर कुंडलिकराव शिंदे, विश्वभारती प्रतिष्ठान पुणे यांच्या वतीनं सन्मानपत्र प्रदान. आदरणीय प्राचार्य डॉक्टर कुंडलिकराव शिंदे यांचा जन्म एक जून एकोणीसशे साठ रोजी, वडील हौसराव, शिक्षण चौथी व आई सुजाताबाई अशिक्षित यांच्या पोटी सरदवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथे वारकरी संप्रदाय असलेल्या कुटुंबियात झाला. सरांच्या भगिनी श्रीमती इंदुबाई आबा कारले व श्रीमती नंदुबाई कल्याणराव नुसते यांनी मायेची ऊब आजपर्यंत दिल्याने सरांची भरभराट बहिणींच्या आशीर्वादानं उत्तरोत्तर होत गेल्याचे सर आठवणीने सांगतात. सरांचे प्राथमिक शिक्षण सरदवाडीतच करण्याचे भाग्य त्यांना लाभले. कर्मवीर भाऊराव पाटलांनी स्थापन केलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या नागेश माध्यमिक विद्यालय जामखेड येथून माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण झाले. पदवीचे शिक्षण रयत शिक्षण संस्थेच्या दादा पाटील महाविद्यालय कर्जत येथून, तर पदव्युत्तर व एम फिलचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून झाले. उच्च विद्याविभूषित पी एच डीची पदवी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून सन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आदरणीय मार्गदर्शक डॉक्टर काकासाहेब सानप यांच्या मार्गदर्शनाखाली प्राप्त केलं. म्हणजे शिक्षणाचा श्री गणेशा ते सेवानिवृत्त होण्याचे भाग्य सरांना रयत शिक्षण संस्थेमुळेच अर्थात एका संस्थेत लाभले. सरांच्या सेवेचा श्री गणेशा देखील बावीस ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या नामांकित अशा एस जी एम महाविद्यालय कराडपासून सुरू झाला. त्यानंतर डी जी कॉलेज सातारा, कर्जत एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार अशी पंधरा वर्ष एन सी सी प्रमुख म्हणून मेजर या वरिष्ठ पदावर काम करण्याचे भाग्यही सरांना लाभले. त्यानंतर प्राचार्य म्हणून रयत शिक्षण संस्थेच्या श्रीरामपूर श्रीगोंदा येथे दोन हजार पाच पर्यंत काम केले. दोन हजार पाच ते दोन हजार आठ छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा येथे प्राचार्यपदी काम करत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी डॉक्टर शिंदे सरांना संस्थेचे आजीव सदस्य व रयत शिक्षण संस्थेच्या सहसचिव पदाची जबाबदारी विश्वासानं सोपवली आणि सरांनी ती निष्ठेने लीलया पेलली. दोन हजार नऊमध्ये एस एम जोशी महाविद्यालय हडपसर पुणे येथे ही जबाबदारी सरांकडे दिली. त्या महाविद्यालयाच्या पायाभरणी ते इमारत बांधणीमध्ये सरांचं खूप मोठं योगदान होते. सदर कालावधीत मी स्वतः सरांना भेटायला हडपसरला गेलो असता सकाळ व रात्र अशी सर खुर्ची टाकून बांधकामापाशी बसून राहिलेले दिसून आले. हे मी स्वतः याचा व्यक्तिशः साक्षीदार आहे. त्यानंतरही कोपरगाव, श्रीरामपूर प्राचार्यपदाचा प्रवास चालू राहिला. त्याचे फलित सरांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे बेस्ट प्राचार्य पारितोषिक मिळाल्याने त्यांचा प्राचार्यपदाच्या कामाचा आनंद द्विगुणित झाला. दोन हजार वीसमध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर येथे दोन हजार बावीस पर्यंत प्राचार्यपदाची धुरा सांभाळली. सदर कालावधीत प्राचार्य महासंघाचे अधिवेशनाचे अलंकापुरीत छान पद्धतीने आयोजन करून संपूर्ण महाराष्ट्रातील प्राचार्यांची वाहवा सरांनी मिळवली. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत वयाच्या पासष्टीपर्यंत सरांना सेवेची संधी रयत शिक्षण संस्थेने दिली. शालेय शिक्षण ते वरिष्ठ महाविद्यालयातील शिक्षण, प्राध्यापक, प्राचार्य, सहसचिव व पुनश्च पासष्टीपर्यंत अविरत सेवा सरांनी केली. प्राचार्य म्हणून विविध महाविद्यालयात सलग पंचवीस वर्ष सेवा करण्याचे कौटुंबिक बळ पत्नी वरिष्ठ शिक्षित असलेल्या सौभाग्यवती वनितामुळे शक्य झाल्याचे सर आठवणीने सांगतात. आयुष्याच्या पुढील प्रवासात चिरंजीव डॉक्टर सागर व कन्या डॉक्टर सायली शेळके, सुनबाई डॉक्टर मयुरी, जावई डॉक्टर श्रीनिवास शेळके या सर्वांनी वेळोवेळी अथांग अशी भक्कम साथ दिल्यामुळे सरांना चांगले आरोग्य लाभले आहे. आपण उभारला उदात्त कार्याचा उत्तुंग कर्तृत्वाचा ध्वज जो डौलाने फडकतो आहे प्रेरणा म्हणून आमच्या समोर. आपल्या या असीम कार्याचा आम्हाला अभिमान आहे, म्हणून हा गौरव. हे अभिनंदन आहे आपल्या व्यक्तिमत्वाचे, आपल्या कर्तृत्वाचे, नेतृत्वाचे आणि आपण पूर्णत्वाला नेलेल्या स्वप्नांचे. हे अभिनंदन आहे आपल्या कार्याचे, कष्टाचे, व्यासंगाचे आणि हा पथ चालताना झेललेल्या प्रत्येक क्षणांचे. हे अभिनंदन आहे आपल्या सत्वाचे, तत्वाचे, आपल्या समर्पणाचे, आपल्या मनस्वी सामर्थ्याचे. हे अभिनंदन आहे आपल्या प्रतिमेचे, तेजाचे, आपण जपलेल्या पावित्र्याचे आणि मांगल्याचे. हे अभिनंदन आहे आपल्या आयुष्य नावाच्या प्रवासाचे, समाजासाठी पावले उचलणाऱ्या आपल्यातील जीवनयात्रिकाचे. आपला गौरव करण्याचं भाग्य आम्हाला मिळते आहे, ही एक विलक्षण आनंद अनुभूती.
आपल्याला सर्व गुणसंपन्न आयुष्याच्या यशोदायी वाटचालीसाठी विश्वभारती प्रतिष्ठान पुणे यांच्या वतीनं लक्ष लक्ष शुभेच्छा. दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. आपले विनीत प्राचार्य डॉक्टर संजीव लाटे, संस्थापक अध्यक्ष, विश्वभारती प्रतिष्ठान पुणे.